किल्ला हा पुण्यामध्येच आहे. कोण गेलाय का सिंहगडला? बरेचसे लोक जाऊन आले असतील. जर नसतील गेले तर जावा, बघण्यासारखं ठिकाण आहे. ठीक आहे. तर आपण पुण्यात गेलो की पुणे दरवाजा 1, पुणे दरवाजा 2 आणि पुणे दरवाजा 3. तिथून पुढे आपण घोड्यांच्या बागा, तोफखाना, दारू कोठार असं करत आपण पोहोचतो लोकमान्य टिळकांच्या वाड्यामध्ये. लोकमान्य टिळकांच्या वाड्यामध्ये गीता रहस्याची दुसरी प्रत इथं मुद्रांकित केली. त्यानंतर आपण जातो छत्रपती राजाराम महाराजांच्या समाधीकडे. तिथे त्यांची पत्नी ताराराणी सरकार, त्यांनी तिथं त्यांची समाधी बांधली आहे आणि दिवाबत्तीचं काम ढमढेरे परिवार आजही करतं. तिथून आपण पुढे गेलो की आपल्याला हा कलावंती बुरुज पाहायला मिळतो. हा कलावंती बुरुज सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. वातावरण स्वच्छ असेल तर आपल्याला इथून 5 किल्ले दिसतात. तुंग, तिकोना, राजगडची सुवेळा माची, संजीवनी माची, इसरागड, विजापूर आपल्याला इथून पाहता येतो. मग स्वराज्यापासून इतका जवळ हा किल्ला, मग माता जिजाऊंच्या मनात सर की हा किल्ला परकीयांचा का, आपला का नाही? मग याचा विडा कुणी उचलला होता माहितीये? बरोबर, तानाजी मालुसरे. तोच हा तानाजीचा कडा किंवा डोणगिरीचा कडा असं म्हणतात. इथं सुद्धा म्हटलं जातं घोरपडवरती गेली. घोरपडीची उपमा कुणा कुणाला माहितीये? तानाजी मालुसरेंना मदत केली ना घोरपडीने? घोरपड नव्हती. तुम्ही समोर चित्र बघा, आपले घोरपडे बंधू होते. हे घोरपडे बंधू वाघनखाच्या साह्याने कडे कपारी झाडावर चढण्यासाठी तरबेज होते. हे दोघे वरती गेले, त्यांनी दोरखंड खाली सोडला आणि मग आपले तानाजी मालुसरे आणि बाकीचे मावळे वरती गेले आणि एका रात्रीमध्ये हा किल्ला जिंकून स्वराज्यात परत आणला होता. इथे झुंजार बुरुजावर उदयभान राठोड आणि तानाजी मालुसरे यांच्यामध्ये युद्ध झालं होतं. उदयभानाचं थडगं आजही आपल्याला तिथे पाहायला मिळतं. उंचवटेच्या भागावर कोंढाणेश्वराचं मंदिर आहे. तानाजी मालुसरे यांची समाधी पाहायला मिळते. देव टाकी, पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय. तिथून खाली उतरलो की अमृतेश्वराचं मंदिर पाहायला मिळतं. अमृतेश्वराच्या मंदिरामध्ये माता जिजाऊंनी न्यायनिवाड्याचं काम केलं, म्हणजे त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं ते मंदिर आहे. तिथून पुढे आपण वन विभागाची, शासकीयांची घरं बघत आपल्याला दूरदर्शनचे दोन उंच मनोरे पाहायला मिळतात. ते आता तुमच्या बसेस उभ्या आहेत, तिथूनही ते आपल्याला दिसतात. तिथून पुढे गेलो की खंदकडा. खंदकड्याचं सुद्धा खूप महत्त्वाचं ठिकाण आहे. तिथे नाश्त्याची सोय आहे, पिठलं भाकरी, भजी पाव, हो की नाही? आणि तिथून परत आपण 3, 2, 1 असं.